हॅलो, मी अंकिता. माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सुकटची चटणी बनवणार आहोत. तर इथे मी स्वच्छ निवडून सुकट घेतलेली आहे आणि ती दहा पंधरा मिनटं भिजत घालायची. तर इथे मी गॅसवर तवा तापत ठेवला होता, त्यात तेल गरम करून घेतले. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा व चांगला परतून घ्यायचा. कांदा तांबूस रंगापर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यावर त्यामध्ये पावडर मसाले घालायचे. हळद, तिखट, लाल मिरची पावडर, मीठ आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याने भाजीला छान अशी चव येते. आता मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे. मसाले परतल्यावर त्यामध्ये आपण भिजवलेली सुकट घालायची व पुन्हा एकदा चांगली परतून घ्यायची. सुकट परतल्यावर त्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व पुन्हा एकदा सुकट परतून घ्यायची. सुकट परतल्यावर त्यावर एक झाकण ठेवायचे व पाच मिनटं वाफ काढून घ्यायची, जेणेकरून सुकट चांगली शिजेल. आता तुम्ही बघू शकता, एक पाच मिनिटांनी झाकण काढल्यानंतर सुकट आपली शिजलेली आहे. आता पुन्हा एकदा परतून घ्यायची व त्यावर चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. तयार आहे आपली झणझणीत अशी सुकटची चटणी.